आजचा काळ हा स्पर्धेचा आहे. स्पर्धा ही फक्त गुणांची नसून विचारांची आहे. तुमचा पाल्य अभ्यास करतो, पण या अभ्यासातून खरंच त्याला त्याचा सर्वांगीण विकास होत आहे का? अनेक पालकांना प्रश्न पडतो, माझा पाल्य हुशार आहे, अभ्यास तर करतो, पण खरंच त्याला स्पर्धा परीक्षेची गरज आहे का? याच प्रश्नाचे उत्तर आपण इथे आज जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी मयुरी शिंदे Vishwa Bharari या ऍप्लिकेशनवरती आपले सहर्ष स्वागत करत आहे. शालेय स्पर्धा परीक्षा काय असते, पहिली ते सातवी पर्यंत कोणकोणत्या स्पर्धा परीक्षा असतात, आपल्या पालकाची पाल्याची आपल्याला तयारी कशी करून घ्यायची आहे आणि आपल्या पाल्याचे भविष्य या स्पर्धा परीक्षेवर कसे डिपेंड आहे, हे आजच्या व्हिडिओमधून आपल्याला जाणून घ्यायचे आहे. तर खरंच आपला पाल्य शाळेचा अभ्यास तर करतो, पण यामधून त्याची खरंच बौद्धिक क्षमता वाढते का, त्याचं वाचन कौशल्य, विचार करण्याची सरणी वाढते आहे का, त्याची आकलन क्षमता कशी आहे हे आपल्याला कळतं का? तर ह्या सर्व गोष्टी, ह्या सर्व बाबी आपल्याला कशा माध्यमातून कळणार आहे, तर त्या कळणार आहे स्पर्धा परीक्षेच्या माध्यमातून. तर स्पर्धा परीक्षेमध्ये मुळे आपल्याला कोणकोणते फायदे होतात हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. तर यासाठी तुम्हाला काय करावं लागेल, शालेय स्पर्धा परीक्षा, Vishwa Bharari शालेय स्पर्धा परीक्षा या चॅनलला सबस्क्राईब करावं लागेल. आता या स्पर्धा परीक्षेचे कोणकोणते फायदे आपल्या विद्यार्थ्यांना, आपल्या पाल्यांना होतात हे आपल्याला जाणून घ्यायचे आहे. आपला पाल्य आपण चौथी पाचवी मध्ये जेव्हा स्पर्धा परीक्षेमध्ये उतरवतो तेव्हा काय होतं, स्पर्धा परीक्षेमध्ये पाल्य उत उतरला त्याला एकदमच सर्व काही कळणार आहे का की स्पर्धा परीक्षा म्हणजे काय असते, आता हे काय नवीन आलं, मी तर आतापर्यंत फक्त शाळेचा अभ्यास करत होतो. तर हेच आपल्याला आपल्या पाल्याला समजून सांगायचे आहे आणि आपल्याला सुद्धा जाणून घ्यायचे आहे. स्पर्धा परीक्षेमुळे काय होतं, वेळेचे नियोजन होतं. आपल्या मुलाला कोणत्या वेळेत काय करायचे आहे, किती वेळेत हा गणित सोडून झालाच पाहिजे, हे वेळेचे नियोजन या स्पर्धा परीक्षेमुळे आपल्या मुलाला कळते. उत्तर देण्याची पद्धत व विचार करण्याची अचूकता या स्पर्धा परीक्षेमुळे आपल्या मुलाला जाणण्याचे कौशल्य निर्माण होते. आता अचूक उत्तर देणे म्हणजे काय, एखादा क्वेश्चन तुमच्या समोरच्याने तुमच्या मुलाला विचारला तर त्याचा विचार न करता आणि अचूकतेने असं प्रश्न चे उत्तर तो या स्पर्धा परीक्षेमुळे देऊ शकतो. या स्पर्धा परीक्षेमुळे काय होतो, त्याचा सर्वांगीण विकास होतो.
तो काय करतो, पुस्तकाबाहेरील जग विचार करायला आणि समजून घ्यायला घेण्याचा प्रयत्न करतो. त्यामुळे त्याची विचार विचाराची अचूकता वाढते, स्मरणशक्ती वाढते, कारण की तो सातत्याने विचार करत असतो, तो वाचन करत असतो, विचार करत असतो की अरे हे समोरचं असं असं आहे, मग हे आपण कसं करू. म्हणजे जसं की उदाहरण दोनचा वर्ग चार असेल तर तीनचा वर्ग काय असेल हे विचार करायला आपल्या विद्यार्थ्याला भाग पडते. त्यानंतर परीक्षेला सामोरे जाण्याची जाण्याचा आत्मविश्वास त्याचा वाढतो, बळकट होतो. आता कोणत्याही परीक्षा असो किंवा कोणत्याही स्पर्धा परीक्षा असो, यामध्ये सामोरे जाण्यासाठी त्याचा आत्मविश्वासाचा बळकट होतो. नाही मला हे येणारच आणि मला हे येतच, हा आत्मविश्वास या स्पर्धा परीक्षेमुळे त्याच्या मनामध्ये निर्माण होतो. आता हा आत्मविश्वास, आता तुम्ही काय म्हणसाल, मी त्याला बारावी झाल्यानंतर पोलीस भरती, एस टी आय, तलाठी, ग्रामसेवक, लिपिक वगैरे M P S C, U P S C लेवलच्या एक्झाम द्यायला लावेल आहे. एकदम बारावी नंतर ही गोष्ट होणार आहे का? नाही होणार. मग आपल्याला सुरुवात कुठून करायची आहे? पहिलीपासून आपल्याला याची सुरुवात करायची आहे. जरी तुम्हाला स्कॉलरशिप, नवोदय, होमी भाभा असे विविध स्पर्धा परीक्षा पाचवीपासून असतील, चौथी पाचवीपासून असतील, तरी सुद्धा आपल्याला ही तयारी पहिलीपासूनच करून घ्यायची आहे. यासाठी आम्ही इथे आलेलो आहोत. हा आत्मविश्वास आपल्या मुला मुलामध्ये आपल्याला वाढवायचा आहे. ही आपल्याला आपण मुलांच्या हाती काय देतो? चौकोनी पाटी देतो, चौकोनी वही देतो. या चौरसाच्या बाहेर त्याला बाहेर काढायचं आहे, म्हणून चौकोनी बाहेरचा विचार करणे त्याला भाग पाडायचा आहे. म्हणून आपल्याला स्पर्धा परीक्षेच्या दुनियात आपल्या मुलाला इथे आमच्या विश्व मराठी सोबत उतरवायचं आहे. यश अपयश पचवण्याची ताकद आपल्या मुलामध्ये निर्माण होते. या स्पर्धा परीक्षेमुळे काय होतं, यश म्हणजे आता जर तो पडला तर उठून चालण्याची ताकद आपण जशी त्याच्यामध्ये जिद्द निर्माण करून देतो, चिकाटी निर्माण करून देतो, तू या परीक्षेत जरी तुला अपयश मिळालं असेल तरी पुढे तू ही परीक्षा नंतर दिली तर तुला यामध्ये पुढे यश मिळेल. ही ताकद आपल्याला या स्पर्धा परीक्षेद्वारे आपल्या मुलामध्ये निर्माण करून द्यायची आहे. विविध विषयाचे वाचन वाढते, जसे इंग्लिश इंग्लिश हिंदी, मराठी वेगवेगळ्या भाषा आहेत. या विषयांचे वाचन कौशल्यही या स्पर्धा परीक्षेद्वारे आपल्या मुलांचे वाढते. विद्यार्थ्यांचा कल लक्षात येतो, म्हणजे तो कोणत्या विषयात प्रगतशील प्रगतिशील आहे, कोणत्या विषयात त्याला आवड आहे, कोणत्या ग्राउंडमध्ये आहे, तसेच मराठी, इंग्लिश, बुद्धिमत्ता अशा कोणत्या विषयामध्ये त्याचा कल जास्त आहे, आवड कोणत्या निशा विषयामध्ये त्याची जास्त आहे, हे आपल्याला स्पर्धा परीक्षेद्वारे कळतं. परीक्षेबाबतची भीती त्याची कमी होते. कोणत्याही पेपरला तो उतरला तरी त्याला भीती वाटत नाही. त्याच्या मनामधली भीती या स्पर्धा परीक्षेद्वारे आपल्याला कमी करायची आहे. त्यामुळे Vishwa Bharari सोबत तुम्ही नक्कीच आमच्या सोबत असाल हा आमचा विश्वास आहे. आता काय, तुमचा विश्वास आमचे मार्गदर्शन Vishwa Bharari घेऊन आलेला आहे एक शालेय स्पर्धा परीक्षा, जिथे तुमच्या पाल्याचा सर्वांगीण विकास होईल. आता जेवढा लवकर तुमच्या स्पर्धा परीक्षा, शालेय स्पर्धा परीक्षेची तयारी, तेवढीच भक्कम तयारी तुमची इथे आपण करून घेणार आहोत. तर हाच विश्वास आमच्यासोबत कायम राहू द्या आणि विश्व मराठी या, Vishwa Bharari या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच इतरांपर्यंत ही लिंक शेअर करा आणि असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्यासोबत प्रयत्नशील राहा.